स्वयंपाकघरासाठी 20 नियम. घर बांधताना वास्तूचे नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, विशेषतः स्वयंपाकघर, कारण स्वयंपाकघर हा घराचा महत्त्वाचा भाग मानला जातो. ही अशी जागा आहे की जिथे गृहिणी जास्तीत जास्त वेळ घालवते आणि या ठिकाणी संपूर्ण कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न तयार केले जाते. जर अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात काही दोष असल्यास त्याचा वाईट परिणाम थेट महिलांवर होतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघराशी संबंधित नियमाकडे दुर्लक्ष केल्याने तुम्हाला त्याच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया स्वयंपाकघराशी संबंधित कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर 1, घर बांधताना नेहमी लक्षात ठेवा की तुमचे स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला असावे. दुसरीकडे ईशान्य दिशेला स्वयंपाकघर बांधणे टाळावे. पूजा करण्यासाठी ईशान्य दिशेला जागा असणे अत्यंत चांगले आहे. नंबर 2, स्वयंपाक करताना तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की तुमचा चेहरा हा पूर्वेकडे असावा. याशिवाय जेवण बनवणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे स्वयंपाकघराचा दरवाजा अजिबात नसावा, याकडेही लक्ष दिले पाहिजे. नंबर 3, किचनमध्ये तुटलेली भांडी वापरणे टाळा. खरं तर काही वेळा काही भांडी थोडी खराब होतात आणि आपण ती वापरत राहतो, पण ते चुकीचे आहे. अशा भांड्यांमध्ये अन्नपदार्थ शिजवू नका. नंबर 4, जर तुमचे स्वयंपाकघर ईशान्य दिशेला असेल तर मानसिक तणाव वाढतो आणि व्यक्तीला खूप त्रास होऊ शकतो. जर स्वयंपाकघर, टॉयलेट, बाथरूम ईशान्य दिशेला असेल तर घरगुती संबंध बिघडतात, घरामध्ये प्रगती होत नाही, घरात सुख समाधान येत नाही. ही जागा ईशान्य दिशा फक्त देवघरासाठीच योग्य आहे. नंबर 5, स्वयंपाकघरात गॅस शेगडी ठेवण्याची उत्तम दिशा ही उत्तर किंवा पूर्व शुभ मानली जाते. यामुळे गृहिणीचे शारीरिक स्थिती देखील चांगली राहते आणि घरामध्ये प्रगतीची शक्यता जास्त असते. विशेषतः काळजी घ्या, शेगडीवर स्वयंपाक करताना आपला चेहरा नेहमी पूर्वेकडेच असावा. नंबर 6, तुमच्या स्वयंपाकघराचा दरवाजा हा तुमच्या थेट चुलीच्या म्हणजेच गॅस बर्नरच्या समोर कधीही असू नये. नंबर 7, तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात फ्रीज ठेवायचा असेल तर तुम्ही तो आग्नेय, दक्षिण, पश्चिम किंवा उत्तर दिशेला ठेवावा. चुकूनही आपला फ्रीज नैऋत्य कोपऱ्यात कधीही ठेवू नका. नंबर 8, स्वयंपाकघरातील नळाशी संबंधित दिशेबद्दल बोलायचे तर स्वयंपाकघरातील नळ हे नेहमी ईशान्य दिशेलाच असावे. असे मानले जाते की नळाची दिशा योग्य नसेल तर तिच्याशी संबंधित एक प्रमुख वास्तुदोष आहे. त्याचा थेट परिणाम इतर गोष्टींवर सुद्धा होतो. त्यामुळे स्वयंपाकघरातील नळ नेहमी ईशान्य दिशेलाच असावे. नंबर 9, स्वयंपाकघरात पाण्याचा निचरा करण्यासाठी उत्तर किंवा पूर्व दिशेला नाली करावी. स्वयंपाकघरातील ड्रेन दक्षिण दिशेला काढायला कधीही विसरू नका. हीच दिशा योग्य आहे. नंबर 10, स्वयंपाकघराच्या खिडक्या आणि एक्झॉस्ट पंखे नेहमी पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच बनवावेत. ही दिशा अगदी योग्य आहे. नंबर 11, स्वयंपाकघरात कधीही चुकूनही झाडू ठेवू नका. स्वयंपाकघरात झाडू ठेवल्याने देवी लक्ष्मी दूर होते असे मानले जाते. झाडूला लक्ष्मी मानले जाते. झाडूने कचरा काढल्यावर घर साफ होते. अशा घरात लक्ष्मी वास करत असते.
त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही चुकूनही झाडू ठेवू नये. नंबर 12. मुंग्या, उंदीर, झुरळे आणि इतर कीटकांना मारण्यासाठी वापरलेली औषधे स्वयंपाकघरात ठेवू नये. त्यामुळे स्वयंपाकघरातील वातावरण विषारी होऊ शकते आणि तेच वातावरण आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक ठरू शकते. Number 13. Microwave, oven, mixer, grinder इत्यादी इलेक्ट्रिक गॅजेट ठेवण्यासाठी दक्षिण दिशा ही योग्य एक दिशा आहे. नंबर 14. प्लॅटफॉर्मचे वॉश बेसिन शक्य तितके ईशान्य कोपऱ्यात असावे. पिण्याच्या पाण्याचे भांडे आणि इतर संबंधित भांडी स्वयंपाकघरात उत्तर पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावी. नंबर 15. स्वयंपाकघरात धान्य, मसाले, कडधान्य इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचे डबे दक्षिण किंवा पश्चिम दिशेतच ठेवावे. नंबर 16. फरशीचा आणि स्वयंपाकघरातील भिंतीचा रंग पिवळा, नारंगी, गुलाबी, चॉकलेटी असावा. शक्यतो फरशी पूर्णपणे काळ्या रंगाची नसावी. नंबर 17. स्वयंपाकघरातील स्वच्छतेच्या दृष्टीने महत्त्वाच्या अशा वॉश बेसिन आणि पाण्याची भांडी ही उत्तर आणि पूर्व दिशेला असावी. असे ठेवल्याने घरात सकारात्मकता परिणाम प्राप्त होतात. नंबर 18. स्वयंपाकघर उत्तर पश्चिम दिशेला असेल तर घरातील खर्च वाढतो. सर्वात धोकादायक म्हणजे घराच्या उत्तरेला स्वयंपाकघर असणे, कारण ते कुबेराचे स्थान मानले जाते. त्यामुळे स्वयंपाकघरात अनावश्यक खर्च होऊ शकतात. नंबर 19. रात्री स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ केले पाहिजे आणि झोपण्यापूर्वी भांडी धुवावीत. नंबर 20. स्वयंपाकघरात प्रवेश केल्यावर पहिले अन्नपूर्णा मातेचे दर्शन घ्या आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करा. यामुळे तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.